रात्रीच्या अंधारात दरवाजा तोडला, ऑफिसमध्ये घुसले आणि काही सेकंदात लाखो रुपये घेऊन पसार झाले. हा सगळा थरार CCTV मध्ये कैद झालाय. बुलढाण्यात घडलेल्या या घटनेनं व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एकाच रात्री दोन कंपन्यांमध्ये ही धाडसी चोरी झाली आहे. 22 तारखेच्या मध्यरात्री घडलेला हा सगळा प्रकार नेमका काय आहे, CCTV मध्ये काय दिसतंय, सविस्तर जाणून घेऊ. तारीख 22 जानेवारी, वेळ रात्री 2:20, ठिकाण बुलढाण्यातला तलाव रोड परिसर. मंडळी, आधी हा CCTV पहा. बुलढाण्यातल्या तलाव रोडवर असलेलं हे आहे शंकर ॲग्रोमिल आणि शिवांगी बेकर्स. याच दोन्ही कंपन्यांमध्ये रात्रीच्या वेळेला हा daroda पडलाय. दरोडेखोरांनी त्यांच्याकडे असलेल्या वस्तूंचा वापर करून आधी दरवाजाचं लॉक तोडलं. दरवाजा तोडल्यानंतर ते शिताफीनं आत घुसले. तोंडावर रुमाल, अंगावर कपडा आणि हातात हत्यार. धडकी भरावी असा या दरोडेखोरांचा हा अवतार CCTV मध्ये स्पष्ट दिसतोय. दरोडेखोर आत घुसले, तिथे टेबल आणि सामान उचकवायला त्यांनी सुरुवात केली. काही सेकंदात ते आपलं काम करून तिथून पसारही झाले. दोन्ही कंपन्यांचा जवळपास 12 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याची माहिती आहे. सकाळी जेव्हा कर्मचारी ऑफिसमध्ये आले तेव्हा त्यांना जे दिसलं ते धक्कादायक होतं. कंपनीचं दार तोडलेलं होतं, आतलं सगळं सामान अस्ताव्यस्त झालेलं होतं. तेव्हाच कर्मचाऱ्यांना इथे काहीतरी घडल्याचं लक्षात आलं. त्यांनी तातडीनं पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पोहोचले.
आज पोस्टे शिवाजीनगर हद्दीमध्ये जनुना औद्योगिक परिसरात शिवांगी बेकर्स व ओम ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंपन्यांमध्ये चोरी झालेली असून रात्रीच्या सुमारास चोरांनी दोन्ही कंपन्यांमध्ये चोरी करून त्यांच्या ऑफिसमध्ये ठेवलेली रक्कम चोरी करून नेलेली आहे. त्यामध्ये जवळपास एक 10 ते 12 लाख रुपयाचा नगदी कॅश ही चोरीला गेलेली आहे. सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री तांबे सर, अपर पोलीस अधीक्षक लोढासाहेब, ADPO साहेब श्री पाटील सर यांच्या मार्गदर्शनात तपास सुरू असून तपासाकरिता वेगवेगळ्या टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत. तसेच फॉरेन्सिक व्हेकल, डॉग स्क्वॉड व फिंगरप्रिंट या युनिटला पाचारण करून त्या ठिकाणी तपास करण्यात येत आहे. पुढील तांत्रिक तसेच गोपनीय माहितीच्या आधारे तपास करण्यात येत असून लवकरच या चोरीचा उलगडा लावण्यात येईल व त्या दृष्टीने वरिष्ठांच्या मार्गदर्शनात कारवाई सुरू आहे. पण निश्चितच पुढचे तपास यामध्ये करण्यात येत आहे.
या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल झाला असून पोलीस आता तपास करतायत. त्यामुळे तपासात काय समोर येतं, आरोपीला कधी पकडलं जातं यावर आता बुलढाण्यातील नागरिकांचं लक्ष असणार आहे. Bureau report, Lokmat.